हाय एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे किनोवाबद्दल. किनोवा हे एक प्रकारचं सुपरफूड धान्यच आहे जे राजगिऱ्याच्या फॅमिलीमधून येतं. तर हे दिसतं कसं हे तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा हे थोडंफार ना राजगिऱ्यासारखंच दिसतं, फक्त ह्याची साईज राजगिऱ्यापेक्षा थोडीशी मोठी आहे. तर राजगिऱ्याच्यात आणि याच्यामध्ये एकच फरक आहे. याच्यामध्ये काय फरक आहे महत्त्वाचा म्हणजे की राजगिऱ्याचा इंडेक्स, ग्लायसेमिक इंडेक्स याच्यापेक्षा जास्त असतो. म्हणजे राय राजगिऱ्यापेक्षा डायबिटीजवाल्यांनी हे खाणं जास्त पौष्टिक आहे. तसंच हे ग्लुटन फ्री आहे, त्यामुळं जे ग्लुटन असलेले पदार्थ धान्य खात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हे एक सुपरफूड आहे. तर किनोवामध्ये आहे protein, fibre, magnesium, vitamin B आहे, याच्यामध्ये आयरनसुद्धा आहे. याच्यामुळे हाडेसुद्धा आपली मजबूत होतात, ब्लडमधील शुगर कंट्रोल करतं, हाडा मजबूत होतातच, तसंच याला कंप्लीट प्रोटीन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. तसंच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा सुधारते. आता याला कंप्लीट प्रोटीन का म्हणायचं, कारण याच्यामध्ये काही असे अमिनो ॲसिड आहेत जे आपल्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण आहेत. याचं हे बनवायचं कसं, तर याला ना तुम्ही याचा तांदळासारखा पुलाव करू शकता. याला प्रमाण दिलेलं आहे. कुकरमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दीडपट पाणी घाला. जर तुम्हाला कढईमध्ये करायचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये जवळपास तीन ते साडेतीन पट एवढं पाणी घालावं लागतं. तर हे जे किनोवा आहे तर याचं हे पॅकेट ओपन केल्यानंतर तुम्हाला हे महिन्याभरामध्ये संपवायचं असतं. शक्यतो हे आपल्या कोणत्याही किराणा मालामध्ये उपलब्ध होत नाही, तर हे तुम्हाला ऑनलाईनच मागवावं लागतं. कोणत्याही ब्रँडचं तुम्ही मागवू शकता. तर याच्यामध्ये बघा, प्रत्येक शंभर ग्राममध्ये सोळा ग्राम एवढं प्रोटीन इथं मेन्शन केलेलं आहे. याचा तुम्ही आपण जसं रव्याचं उपमा करतो त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये गाजर, टोमॅटो वगैरे घालून, तसेच वाटाणा वगैरे घालून याचा उपमा सुद्धा करू शकता. चवीला हे खूप छानही लागतं. त्याचबरोबर तुम्ही हे शिजवून याची पेस्ट करून लहान मुलांना देऊ शकता, जे की न्यू बॉर्न बेबी म्हणजे सिक्स मंथ नंतरच्या बेबींना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही याची खीर सुद्धा बनवू शकता. बऱ्याच ग्लुटन फ्री ज्या बेकिंगच्या रेसिपी असतात, केक, कुकीज, ते याच्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. याच्या कुकीज सुद्धा बनवल्या जातात. बरं, तर हे खायचं किती? दिवसातून तुम्ही हे दोनशे ते तीनशे साडेतीनशे ग्राम एवढं किनोवा खाऊ शकता. तसंच याला तुम्ही शिजवून आहे ना, याचं सलाड, याच्यामध्ये सलाड टाकून याचं सलाड पण तुम्ही खाऊ शकता. तर असं आहे किनोवा हे धान्य. तर ज्यांना कोणाला हेल्दी ग्लुटन फ्री धान्य खायचं असेल तर तुम्ही याचा वापर नक्की करा. अगदी याच्या पिठापासून तुम्ही छोट्या छोट्या चपात्या सुद्धा बनवू शकता. तर असा होता आजचा किनोवाचा एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन अशा लाईव्ह शॉर्ट्स किंवा व्हिडिओद्वारे. Bye, have a good day.